बनावट कागदपत्रांच्या आधारे 19 लाख रुपयांच्या विम्याचा दावा, बजाज जनरल इन्शुरन्स कंपनीची फसवणूक केल्याप्रकरणी एकावर वैराग पोलिसात गुन्हा दाखल. बनावट कागदपत्रे वापरून बजाज अलियान्स जनरल इन्शुरन्स कंपनीची तब्बल 19 लाख रुपयांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी एका व्यक्तीविरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोपान बिरजदार, मॅनेजर, बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार श्रीकांत इंद्रजित आलाट यांनी बनावट पावत्यांच्या आधारे विमा काढला आणि त्यानंतर गाडीला आग लागल्याचा बनाव करत खोटा दावा दाखल केला. श्रीकांत आलाट यांनी 24 मे 2025 रोजी ऑनलाईन मरीन कार्गो पॉलिसी काढली होती, ज्यामध्ये साड्या आणि आर्टिफिशियल ज्वेलरीचा माल धामणगावहून सुरत येथे घेऊन जात असल्याचे दाखवले होते. त्यासाठी त्यांनी 1183 रुपये भरून दोन वेगवेगळ्या पॉलिसी घेतल्या होत्या. नंतर 9 जून रोजी त्यांनी कंपनीला कळवले की 4 जून रोजी तुळजापूर येथील काटी गावाजवळ गाडीला आग लागून संपूर्ण माल जळून खाक झाला आहे. त्यांनी एकूण 19,11,390 रुपयांचा क्लेम दाखल केला. कंपनीने केलेल्या तपासणीत असे समोर आले की श्रीकांत आलाट यांनी दिलेली बिले बनावट होती आणि आगीत कोणताही माल जळाला नव्हता. या प्रकरणी पोलिसांनी श्रीकांत इंद्रजित आलाट यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.